फेब्रुवारी महिना सुरू झाला आणि वाढत चाललेली उष्णता पाहता गांडूळ खत निर्मिती व्यवसायात ओपन फील्डमध्ये काम करत असताना अनेक चॅलेंजेस आम्ही जवळून पाहतोय. परंतु जिथे समस्या तिथे उपाय पण गरजेचा आणि म्हणूनच वाढलेल्या उष्णतेला अटकाव घालून खताची उत्तम Quality व गांडुळांची वाढ कमी दिवसात कशी वाढवता येईल यासाठी आपण एक नवीन प्रयोग केला आहे. काही बेडवर उसाच्या पाचटाचा वापर केला आहे आणि आठवडाभराने आज खताची पहिली काढणी सुरू करून दोनशे बॅगची आलेली ऑर्डर पूर्ण करण्याची तयारी सुरू झाली. ही हार्वेस्टिंग सुरू असताना शेडनेटचा व पाचटाचा वापर केलेला बेड यांच्यामधील फरक फार जवळून पाहता आला. खताची उत्तम Quality व गांडुळांची झालेली वाढ यामुळे आलेल्या ऑर्डर्सची पूर्तता योग्य वेळेत करता आली. आता या दोन वर्षात ओपन फील्डमध्ये ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूंचा अभ्यास करत Quality व उत्पन्नावर काम करत असताना कमी भांडवलात ग्रामीण भागात येणाऱ्या समस्या व उपाययोजना जाणून घेऊन व्यावसायिक दृष्टिकोनातून मृदा संवर्धन या कार्यात सहभागी होऊन गांडूळ खत निर्मिती व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर येत्या नऊ फेब्रुवारीला ट्रेनिंगमध्ये नक्की सहभागी व्हा. पूर्वनोंदणीसाठी संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहे. धन्यवाद.